गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी नेहमीच शेतकरी आणि दूध उत्पादकांना न्याय देण्याची भूमिका घेतली. दूध उत्पादकांच्या हिताच्या योजना राबवल्या. सहकार, समाजकारण, राजकीय क्षेत्रात त्यांचं काम उल्लेखनीय आहे. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशामुळे पक्षाची ताकद कैकपटीनं वाढली आहे. मुंबईत गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक अरुण डोंगळे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेशावेळी ते बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, अरुण डोंगळे यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादीला कोल्हापूर जिल्ह्यात शंभर हत्तीचं बळ मिळालं आहे. डोंगळे यांच्या प्रवेशाचा पक्षाला सहकाराबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही फायदा होणार आहे. यावेळी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी सचिव आमदार शिवाजी गर्जे, आमदार इद्रिस नाईकवाडे, आमदार संजय खोडके, आनंद परांजपे, माजी आमदार राजेश पाटील, गोकुळ संचालक रणजितसिंह पाटील, किसन चौगले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील आसुर्लेकर, भोगावती कारखान्याचे संचालक धीरज डोंगळे, बिद्री साखर कारखान्याचे संचालक राजाराम भाटळे, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे, सम्राट डोंगळे, संदीप डोंगळे, युवा शक्ती अध्यक्ष सुहास डोंगळे यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील अरुण डोंगळे यांचे कार्यकर्ते उपस्थित होते.